नमस्कार काव्यरसिको, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आज एक मराठी कविता ऐकूया, थोडीशी विडंबनात्मक विनोदी कविता. आमचे कवींचे जे काही समूह आहेत, व्हॉट्सअप समूह, त्यावर विषय दिले जातात, कधीकधी काही शब्द दिले जातात, ओळी दिल्या जातात, कधी चित्र दिली जातात. त्या चित्रावरून किंवा त्या ओळीवरून, त्या शब्दांवरून कविता लिहायची. असंच एक चित्र दिलं होतं. अर्थात ते चित्र एडिट केलेलं होतं, बनवलेलं होतं, खरं चित्र नव्हतं. असा कडकुळा पती स्कूटरवर बसला आहे आणि त्याच्या मागे केवढी तरी मोठी अंगाने धूड असं जसं तशी ती बाई बसली आहे आणि पुढे एक कॅरियरमध्ये आणि मागे दोन मुलं बसवले आहेत, असं ते चित्र होतं. त्या चित्रावर कविता लिहायची होती. तेव्हा मी कविता लिहिली, पण मला असं वाटलं की लग्नानंतर काही वर्षानंतर पत्नीच खूप सुटतात, जाड्या होतात असं नाही, तर पुरुषात सुद्धा बदल होतात, तर तेही लिहिलं पाहिजे. म्हणून सुरुवातीचे जे काही कडवे आहेत ते स्त्रियांवर आहेत आणि नंतरचे दोन कडवे आहेत शेवटचे, ते स्त्रीचं मनोगत आहे, पत्नीचं मनोगत आहे. ही कविता कोणावर टीकेसाठी नाही आहे, एक सहज मजेत कविता लिहिलेली आहे, विडंबनात्मक. तशाच कलाने ती घ्यायची आहे. कविता शीर्षक आहे जुने अल्बम, विजोड जोडी म्हणा किंवा जुने अल्बम. नवरा असावा धडधाकट, नवरा असावा धडधाकट तर बायको जरा नाजूकशी, अशी एक आपली समज असते. नवरा असावा धडधाकट तर बायको जरा नाजूकशी, पण कधी कधी होते गंमत, जोडी बनते विजोड खाशी. नवरा असावा धडधाकट तर बायको असावी नाजूकशी, पण कधी कधी होते गंमत, जोडी बनते विजोड खाशी. काय असते नशीब एकेकाचे, काय असते नशीब एकेकाचे, काळाकुट पती पत्नी जाडजूड. काय असते नशीब एकेकाचे, काटकुळा पती. काय असते नशीब एकेकाचे, काटकुळा पती पत्नी जाडजूड. आयुष्यभर राबराब राबायचे, सायकलवर बसले जसे धूड. मागे सायकलवर बसले जसे धूड. पोरं दोन्ही मागे पुढे, पोरं दोन्ही मागे पुढे बसली, नवराही बसला अंग चोरून. पोरं दोन्ही बसली पुढे मागे, नवराही बसला अंग चोरून. कशी चालवावी सायकल त्याने, कशी चालवावी सायकल त्याने, असली नसली ताकद लावून. साडी नऊवारी नेसली पुरवून पत्नी, साडी नऊवारी नेसली पुरवून, सहावारी समजून कशी तरी. साडी नऊवारी नेसली समजून, सहावारी समजून कशी तरी, लुंगीतच तो उघडा बापुडा, लुंगीतच तो उघडा बापुडा, हाणतोय सायकल रस्त्यावरी, हाणतोय सायकल रस्त्यावरी. वाहन चालकांना मागच्या, वाहन चालकाला मागच्या दिसत नसल्याने रस्ता जरा, ही पत्नी जाड बसल्याने वाहन चालकाला मागच्या दिसत नसल्याने रस्ता जरा, वाहन कसे चालवावे न कळे, वाहन कसे चालवावे न कळे, तोही झाला कावरा बावरा. लग्नात असली शेंग चवळीची, लग्नात असली शेंग चवळीची म्हणून जाऊ नये कधी हुरळून. लग्नात असली शेंग चवळीची म्हणून जाऊ नये कधी कुणी हुरळून, संसारात भविष्यात होईल भोपळा, हे मनाशी बरे असावे समजून. लग्नात असली शेंग चवळीची म्हणून जाऊ नये कधी कोणी हुरळून, संसारात भविष्यात होईल भोपळा, हे मनाशी बरे असावे समजून. आता पत्नी म्हणते, पत्नीचं मनोगत इतर ज्या समाजात सगळे नवरे असतात त्यांच्याबद्दल. लग्नात असतात सगळे सुकुमार, लग्नात असतात सगळे सुकुमार, हळूहळू देहाचा वाढतो पसारा फार. लग्नात असतात सगळे सुकुमार, हळूहळू देहाचा वाढतो पसारा फार, डोक्यावरचे केसही होतात पसार, डोक्यावरचे केसही होतात पसार, पोटाचाही होतो नगारा पार, पोटाचाही होतो नगारा पार. कालावघात बदलते सगळेच, कालौघात बदलते सगळेच, वयाबरोबर तन मन ही सारे. कालौघात बदलते सगळेच, वयाबरोबर तन मन ही सारे, म्हणून जुने अल्बम पाहून, म्हणून जुने अल्बम पाहून सोडू नये दुःखाने सुस्कारे. कालौघात बदलते सगळेच, वयाबरोबर तन मन ही सारे, म्हणून जुने अल्बम पाहून सोडू नये दुःखाने सुस्कारे. धन्यवाद मित्रांनो. कविता आवडली तर लाईक करा, कमेंट लिहा, तुम्ही अशी विजोड जोडी बघितली असेल तर लिहा, तुमच्या मित्रमंडळींना कविता शेअर करा. तुम्ही चॅनलला नवीन असाल किंवा कोणाचं राहिलं असेल सबस्क्राईब करायचं तर अवश्य करा. मला वाटतं 240च्या आसपास या कविता आहेत चॅनलवर, तर तुम्ही सवड असतील तेव्हा जरूर ऐका, मराठी आणि मालवणी कविता. आणि मित्रांनो, आता आपण येत्या 26 तारखेला परत भेटू एका थोर महात्म्याचा अमृत महोत्सवी वाढदिवस आहे, तर त्यांच्या कार्याचा गुणगौरव करणारी, त्यांचं कार्य अधोरेखित करणारी एक कविता घेऊन आपण 26 तारखेला भेटूया. धन्यवाद.